इथं खाऊ खाऊ जमा करून ठेवलाय. राम खाता येते का टरबूज? राम राम अ बाबा, ते अगोदर खाऊन घे, मग नंतर टाकशील त्या गंजामध्ये. आ, खाऊन घे. आरोही खाते. आरोही बाई, आरोही कशी खाते? रामनं किती सांडवलाय. हा हा कसा खाते रे तू रामू? कसं लागते? दे मला दे. टेस्टी दे. हो का, छान छान. हा टरबूज कापून ठेवलेला आहे. खा. जेवण तर केलंच नाही तू ना. हा राम, भूक नाही लागली का? नाही नाही, ते नंतर खाशील, ते नंतर खायचं. अगोदर ते हातामधलं आहे ना ते खाऊन घे, मग दुसरा देईन तुला. नाही नाही, ते खाऊन घे अगोदर. बरोबर खा ना. नाही, अगोदर खाऊन घे म्हणा त्याले. अगोदरच टाक म्हणते का, खाऊ दे ना त्याला. राम गुड्डन, आपल्या कपड्यावरती सांडवू नको, मुंगे लागतील मग कपड्याला, मुंग्या चावतील ना. वा वा दे, दाखव दाखव दे. अटकते अटकते, लवकर दाखव, कटोराचं काढ, लवकर काढ. अटकते राम, अटकन ते का खाल्ला दे लवकर का. नाही ते खा, ते हे मला खा. पूर्ण इकर वाकर घे लवकर खा, मला जागा झाडाचं आहे, पूर्ण कचराच कचरा वाटून राहिला. घे लवकर घे. राम ते खालचे नाही खाऊ, नाही खाऊ खालचे. हम्म खालचे हा नाही का रामनो, खालचे नाही का, खालचे जास्त आवडते खायला हो ना. कसे आहे गुड्डन, गोड आहे का? गोड आहे टरबूज? हम्म, ते तोंड पाय तुझ्या कसा दिसून राहिला. राम राम, हा राम, रामला खाता येते ना. हो हं. आणखी देऊ? हा आणखी देऊ का? आ झाला का खाऊन? थांब ना कुठं, मी देते ना, मी देते, थांब मी देते. बापू सांडवायचं नाही, बरोबर खा. नाही नाही, इकडे लक्ष आहे नाही या टरबूजकड. अगोदर ते खा आपल्या हातामधलं, मग दुसरा देईन. हम्म, या म्हणा गुड्डन, या म्हण टरबूज खायला या तुम्ही पण.
मी मी टरबूज खायला.
हम्म, तुम्ही पण टरबूज खायला या. गोड आहे टरबूज ना, गोड आहे ना मग.
पतली मिकी आहे, मिकी आहे.
ए बाबा पडते.
पतली आहे. मम्मी.